हे दोघं येतात का फ्रेममध्ये? येतात का दोघं जण मागचे?
थोडे जवळ.
थोडं या ना.
तर त्यांनी आधी एक एजंट पाठवला होता तिथं त्यांच्याकडे. या जे फिर्यादी आहेत हे दोघं वयस्कर आहेत आणि यांचे दो मुलं आहेत ती फॉरेनला आहेत, म्हणजे अमेरिकेमध्ये आहेत, आणि यांना इथून घालून टाकायचं आणि ती जागा कॅप्चर करायची म्हणून एक एजंट पाठवला होता. आणि त्या एजंटनुसार त्या एजंट मार्फत त्याला तो घ्यायचा होता जागा, परंतु ती घेता आली नाही. त्यानंतर मग त्यांनी हे जे आरोपी आहेत हे रिसोर्टचे आहेत वाशिम जिल्ह्यातले, तिथं तिथले आरोपी इथं ते इथं काम करतात, ते बिल्डिंगचंच दुसऱ्या साईटवर काम करतात. याच्यातला एक जो आरोपी आहे संदीप, तो त्याच्या फार क्लोज मध्ये होता. दोन हजार वीस साली त्याच्यावर काम करत होता, आधी त्याच्या कंटिन्यू कॉन्टॅक्ट मध्ये होता, परंतु याने त्याला कधी मोबाईल नंबर दिला नव्हता. प्रत्यक्ष भेट घ्यायचं आणि मग प्रत्यक्ष भेट घेऊनच काय जे सांगायचं ते सांगायचं असं ठरलं होतं. आणि त्या संदीपला त्याने आठ टक्क्यांनी तुला मी पैसे दिले हा जर तू विकून दिला तर, या ही बोलीवर त्यांनी ते मुलं दारू पिऊन किंवा कसं करून त्यांनी हे रॉबरी करायची, त्यांना हाकलून लावायचं असं ठरलं होतं, म्हणून त्यांनी ती रॉबरी केली होती. जे आरोपी आहेत ते सगळे एकमेकाचे नातेवाईक आहेत, त्यांचा कसलाही बॅकग्राऊंड नाहीये. ते बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करण्याचंच काम, लेबर काम करतात ते.
बिल्डरचं आणि त्यांचं तो आहे मालक जे आहे, बंगला मालक, यांचं काही रिलेशन
हा नाही नाही काही नाही, त्याला फक्त ती साईट पाहिजे होती.
बाजूला साईडवर चालू आहे.
नाही, त्याच्या लक्ष्मीनगरला साईट चालू आहे, त्याच्या तीन ठिकाणी साईट चालू आहे, आपल्या पाईपलाईन रोडला दोन ठिकाणी साईट चालू आहे, आणि त्याला ही प्राईम लोकेशनला साईट होती म्हणून त्याला ती पाहिजे होती.
त्या पद्धतीने असे कृत्य घडणं, या अनुषंगाने आपण काही आवाहन करत आहोत का नाशिककरांना की जेणेकरून अशा कुठल्याही घटना जर घडणार असतील तर त्या घडणार नाही?
नाशिक शहरामध्ये आतापर्यंत अशी जी वृद्ध दाम्पत्य किंवा जे सिनियर सिटीजन राहतात, तर नाशिक शहराचं जे Crime सिनारिओ आणि लॉ अँड ऑर्डर सिनारिओ आहे त्यामध्ये असे प्रकारचे गुन्हे कमी निदर्शनास आलेले आहेत किंवा आलेले नाही आहेत. त्यामुळे ह्यापूर्वी असे प्रकार घडलेले नव्हते. तर हा जो प्रकार घडलेला आहे हा नाशिक पोलिसने गांभीर्याने घेतलेला आहे व जे सिनियर सिटीजन्स एकटे राहतात तर त्यांची लिस्ट बनवून किंवा जर कोणी सिनियर सिटीजन आम्हाला अप्रोच झाले तर त्यांचे आम्ही आमच्या लोकल पोलीस स्टेशनशी टायअप करून वेळोवेळी आपले अधिकारी अंमलदार हे त्या ठिकाणी व्हिजिट करतील आणि त्यांच्या सुरक्षेची खबरदारी घेतील याची आम्ही दक्षता घेऊ.
सर, या स्वतःच अवैध सावकारीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला.
नाशिकमध्ये काही गुन्हे उघडकीस येत आहेत, तसं तपास करत
NASHIK शहरामध्ये शहर पोलिसांमध्ये मागच्या एक पंधरा दिवसापूर्वीपासून काही अवैध सावकारीचे गुन्हे दाखल झाले आणि त्याच्यावर ते जसे गुन्हे निदर्शनास आले तसे ते दाखल करून त्याच्यावर अटक वगैरे ह्या सर्व कारवाया केलेल्या आहेत. त्याचबरोबर मॅक्झिमम लोकांनी त्यामध्ये तक्रार द्यायला पुढे यावं अशा प्रकारचं आवाहन आम्ही केलेलं होतं. त्याच्या त्याच्यामुळे आपण जी केस म्हणताय त्याच्यामध्ये चार गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आणखीन जर कोणी तक्रारदार आला तर त्यावर आम्ही गुन्हे दाखल करू आणि अशा प्रकारची जी कृत्य करणारे लोक आहेत त्यांना एम सी ओ सी खाली त्यांचं काय त्यांच्यावर कारवाई करता येते याच्यासाठी आम्ही प्रोसेस चालू केलेली आहे.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता कशी कारवाई आहे, कशी पद्धत आहे?
निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जे आपले law and order report Election Commission of इंडियाला रोज जातो आहे आणि त्या रिपोर्टप्रमाणे आपले जे सर्च आणि सीजर्स आहेत, म्हणजे आपले जे नार्कोटिक्सच्या रेड्स असतील, त्याच्यानंतर लिकरच्या रेड्स असतील, वेपनच्या रेड असतील किंवा जे आपल्या इतर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स असतील, तर त्या सर्व प्रिव्हेंटिव्ह त्या सर्व ॲक्शन्स ज्या आहेत त्या रोजच्या रोज त्याचा रिपोर्ट जातो आणि ह्या सर्व ॲक्शन्स वाढवण्यावर जेणेकरून इलेक्शन फ्री अँड फेअर होईल आणि कुठले इन्सिडेंट होणार नाही यावर नाशिक पोलिसांचा भर आहे. आणि आम्ही येणाऱ्या इलेक्शनच्या आधीचे आता येणारा हे जे वीस पंचवीस दिवस आहेत त्याच्यामध्ये आमचा हे जो ड्राईव्ह आहे तो अधिक स्ट्रॉंगली आम्ही राबवणार आहे. धन्यवाद. की ज्यांनी गुन्हा ॲक्च्युअल गुन्हा केलेला आहे त्यांची पार्श्वभूमी नाही आहे, पण हा जो काही बिल्डर आहे तर त्याला ही साईट डेव्हलप करायची किंवा ही साईट डेव्हलपमेंटला घ्यायची आणि कोणाला तरी फिरवायची आणि त्यामध्ये कमिशन घ्यायचं अशा प्रकारचा त्याचा हेतू होता. त्यामुळे या लोकांना घाबरवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला निष्पन्न झालेला आहे. आणि हा जो काही बिल्डर आहे याच्यावर एक जुना तीनशे शहात्तरचा म्हणजे दोन हजार तेवीसचा तीनशे शहात्तर लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे असा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
बिल्डर कोण आहे, काय नाव?
या गुन्ह्यामधील जे मुख्य आरोपी होते तर त्यांना ह्या कामासाठी उकसवणारा किंवा त्या कामासाठी कमिशन देतो अशा प्रकारची सुपारी देणारा हा जो बिल्डर आहे अजित प्रकाश पवार, तर हा नाशिकचाच डेव्हलपर बिल्डर आहे आणि त्याला Crime ब्रांच नाशिक यांनी अटक केलेला आहे. त्याची जुनी पार्श्वभूमी जी आहे त्याची दोन हजार तेवीस रोजी लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे अशा प्रकारचा एक तीनशे शहात्तरचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
सर, यांनी काय अजून आता आपण या दिशेने तपास करणार आहोत का? यांनी अजून काही लोकांना अशा प्रकारे फसवणूक किंवा अशी त्याला काही ताब्यात घेतली, अजून काही गुन्हे उघडकीस केले असू शकतात?
तो आता काय आमच्या रडारवर आलेला आहे, त्यामुळे आता त्याची सगळेच मागची पुढची जी काय ती तपास करून आम्ही सगळंच खोदून काढणार.
ती जी प्रॉपर्टी होती ती किती रुपयाची असेल, काही अंदाज?
ते सांगू नाही शकत,
कशी तीन आपण
सांगू नाही शकत.
तीस पर्यंत पीसी आली सर, तीस तारखेपर्यंत.
हं? आरोपींची कोठडी तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
सर, अनेकदा अशा पद्धतीचे दाम्पत्य राहत असतात. अ, अशा
अंतर्गत गंगापुर पुलिस स्टेशन में सोलह अप्रैल रात को साढ़े दस बजे कॉलेज रोड पे एक रॉबरी डेकॉइटी हुई थी. उसमें एक ओल्ड एज कपल, एक सीनियर सिटीजन को टारगेट किया गया था. उसमें उनके सारे कार्ड्स, जो डॉक्यूमेंट्स है, PAN card, Aadhaar card, passport और उनकी ज्वेलरी, ये आ, आ, ये जो रॉबर्स है वो लेके गए थे. आ, उसी साथ उन्होंने ये बंगला खाली करना चाहिए इसलिए उनको डराया धमकाया गया था. तो Nashik city police crime branch ने ये केस सॉल्व किया है और हमारे D C P crime, A C P crime, P I unit one crime branch, हमारे ए पी I तोड़कर और हमारे जो पीछे खड़े हमारे दो अमलदार है, जो नाजम और अप्पा पानवल, इन्होंने ये केस डिटेक्ट करके आरोपी अटक किए हुए हैं. और इसमें जो ये धमकी देने के लिए और ये जगह आप खाली करो ये बोलने के लिए इसके पीछे का जो सूत्रधार था, जो कि एक डेवलपर है और उसने ये कृत्य इन लोगों से करवाया है, उन्हें उसको भी हमने अरेस्ट कर लिया है और इस केस में पुलिस कस्टडी तीस अप्रैल तक हमको मिली है.
सर, लोगों की अभी किसी के क्या?
सीनियर सिटीजन्स जो नासिक में रहते हैं, जो अकेले रहते हैं, तो हमने उनका डाटाबेस, हमारे पास उनका कुछ डाटाबेस है, लेकिन हम वो डाटाबेस अपग्रेड कर रहे हैं. और ऐसे अगर कोई सीनियर सिटीजन्स है कि जिसको जिनको ऐसे कुछ आशंका है तो वो अगर हमसे कांटेक्ट करेंगे तो हम हमारे लोकल पुलिस स्टेशन के माध्यम से उनकी सुरक्षा और उनके यहाँ पे रेगुलर पुलिस की विजिट हो, इसका हम ध्यान रखेंगे. Thank you, धन्यवाद. शॉर्टमध्ये देऊ. नाशिक शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर सोळा एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजता एक रॉबरी झालेली होती. एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य राहते, तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती. तर ह्या गुन्ह्याच्या या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नाशिक शहर Crime ब्रांचचे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमाने कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते, त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्या साठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते, त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे, म्हणजे त्यांचे पासपोर्ट्स असतील, आधार कार्ड्स, पॅन कार्ड्स आणि बाकी जो मुद्देमाल आहे तो त्यांनी रिकव्हर केलेला आहे. त्याबद्दल मी crime branch unit one, A C P crime, D C P crime व आमचे दोन अंमलदार ज्यांनी हे डिटेक्शन केलंय, नाझम आणि अप्पा पानवळ यांचे मी अभिनंदन करतो.
सर, यामागचं नक्की कारण काय होतं? बिल्डर नक्की कोण होता? या आरोपींचे नक्की काही गुन्हे?